सन्माननीय श्री बच्चूभाऊ कडू आणि माननीय श्री हेमंत भाऊ काळमे यांच्या हस्ते श्री मंगेश भुजबळ यांना दैनिक जनमाध्यम पुरस्कृत जिल्हास्तरीय ग्रामीण पत्रकारिता पुरस्कार प्राप्त होत आहे. रोख रक्कम 11,000 रुपये, सन्मान चिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करत असताना विशेष आनंद होतो आहे. श्री मंगेश भुजबळ सध्या देशोन्नती तालुका धामणगाव रेल्वे येथील तालुका प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. गेल्या 15 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांचं नाव वाखाणल्या जात आहे. धामणगाव तालुक्यातील अनेक विषयांवर त्यांनी लिखाण केले. तेथील सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली. दैनिक महासागर, मातृभूमी, वृत्तकेसरी, सिटी न्यूज चॅनल, दिव्य मराठी या माध्यमांमध्ये त्यांनी काम केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.